रायगडच्या पालकमंत्री पदावरून Mahayuti मध्ये राजकीय भडका उडाल्याचं पाहायला मिळत आहे. सुनील तटकरे विरुद्ध भरत गोगावले वादाचा नवा अंक समोर आलाय. तटकरे यांनी ची उलटी गिनती सुरू झाली असा थेट इशारा गोगावले यांनी दिलाय. यावरून आता आरोप प्रत्यारोपांचा नवा सामना सुरू झालाय. रायगडमध्ये नेमकं काय घडतंय बघूया एक Special Report.
आता त्यांनी उलटी गिनती करायला सुरुवात करायची आहे, लक्षात ठेवा. आता उलटी गिनती,
मला माझ्याबद्दल कोण काय बोलले हे मी ऐकलेलं नाही. एक ऐकल्याच्या नंतर त्याची प्रतिक्रिया ते काय द्यायची असेल ती त्या ठिकाणी दिली जाईल.
पण त्यांनी भाषणात
रायगडमधला शिवसेना राष्ट्रवादी संघर्ष शिगेला पोहोचलाय. Mahayuti त रायगडच्या पालकमंत्री पदावरून सुरू झालेला संघर्ष दिवसांगणिक वाढतच जातोय. रायगडमध्ये तटकरे विरुद्ध गोगावले या वादाचा आता नवा अंक समोर आलाय. सुनील तटकरे यांची आता उलटी गिनती सुरू झाली आहे असा जाहीर इशारा रोहयो मंत्री भरत गोगावलेंनी दिला. लोकसभा निवडणुकीत आम्ही मुक्त हस्ते मदत केल्यानेच तटकरे खासदार झाल्याचाही दावा गोगावले यांनी केलाय. तर कुणालाही उत्तर द्यायला मी बांधील नाही असं म्हणत तटकरे यांनी यावर अधिक बोलणं टाळलंय.
ज्यांना या महाराष्ट्रामध्ये एक पण सीट आणता आली नव्हती ती सीट आम्ही इथं आणून दिली या रायगडवाले नाही. हे कदाचित ते विसरले असतील. आता त्यांनी उलटी गिनती करायला सुरुवात करायची आहे, लक्षात ठेवा. आता उलटी गिनती म्हणजे मी नसतो, रविशेठ नसते, आमचा महेंद्र दळवी नसता, तिथं योगेश कदम नसते, ते आम्ही ती चौघांनी जर अशी थोडी जरी वाकडी मान वळवली असती ना तर हे ब्याऐंशी हजार कुठल्या कुठं धुळीला वाऱ्यासारखे उडून गेले असते.
तर भरत शेठ गोगावले म्हणतात ते की आपण भाजपमध्ये चाललेलं, मात्र फोनाफोनी करून आपण थांबलात, आपली उलटी गिनती सुरू आहे असं भरत गोगावले बोलतात.
कोण काय बोलतं त्याच्यावरती प्रतिक्रिया देण्याइतपत मी काय छोटा नाही आहे.
सर, मांसाहारीवरून जो वाद सुरू आहे सर.
दोन दोन
एक मिनिट, हा प्रश्न.
एक असं आहे की प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष आहे. मला माझ्याबद्दल कोण काय बोलले हे मी ऐकलेलं नाही. एक ऐकल्याच्या नंतर त्याची प्रतिक्रिया ते काय द्यायची असेल ती त्या ठिकाणी दिली जाईल.
पण त्यांनी भाषणातून.
पालकमंत्री पदावरनं गोगावले विरुद्ध तटकरे सामना रंगलेला असतानाच शिवसेनेनं मात्र यावर सावध प्रतिक्रिया दिली आहे. माध्यमांना काहीतरी देण्यासाठी दोन्ही नेते बोलतायत असा टोला शिवसेनेचे नेते आणि मंत्री उदय सामंतांनी लगावला.
मला असं वाटतं की काही ना काही विषय हे आपल्याला देण्यासाठी हे सगळ्या गोष्टी सुरू आहेत. कधी ते बोलतात, कधी ते असं काय काय ते नॅपकिन बिपकिन खांद्यावर टाकून दाखवतात, कधी कधी हे त्यांची उलटी गिनती काढतात. त्याच्यामुळे तुम्हाला रसभरीत काही गोष्टी दिल्या पाहिजेत. त्या गोष्टीतनं दोघांचाही प्रयत्न सुरू आहे आणि त्याच्यामुळे त्यांना यश येते.
पंधरा ऑगस्ट अर्थात स्वातंत्र्य दिनी रायगडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते ध्वजारोहण होणार आहे. पालकमंत्री पदाकडे आस लावून बसलेल्या शिवसेनेच्या भरत गोगावलेंना ध्वजारोहणाची संधीही नाकारण्यात आली आहे. त्यामुळे पालकमंत्री पदासाठी आधीच आग्रही असलेल्या शिवसेनेत नाराजी वाढली आहे. यावरूनच कर्जतचे आमदार महेंद्र थोरवेंनी सुनील तटकरे यांच्यावर जोरदार निशाणा साधला. पालकमंत्री पद म्हणजे तटकरे यांच्यासाठी सत्तेचा मलिदा आहे, अशी टीका थोरवेंनी केली आहे. तर सुनील तटकरे यांनी रायगडला लुबाडलं असा गंभीर आरोपही थोरवे यांनी केला.
राजकीय व्याख्या त्यांची अशी आहे की पालकमंत्री पद म्हणजे सत्तेचा मलिंदा. शिवसेनेची राजकीय व्याख्या बाळासाहेबांनी अशी दिलेली आहे का शिवसेनेचं आणि शिवसेनेचं पद असेल किंवा राजकीय पालकमंत्री पद असो किंवा मंत्रीपद असो, शिवसेनेसाठी पद म्हणजे सेवा आहे आणि आम्ही सेवा करण्यासाठी पालकमंत्री पदाचा हट्ट धरलेला आहे. आतापर्यंत रायगडला ज्या पद्धतीने लुबाडलं गेलं, लुटलं गेलं, ओरबडून खायलं गेलं असं म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. तटकरेंनी काही ठेवलं नाही, ना जमिनीने ठेवल्या, शासकीय जमिनी सुद्धा हडपून टाकलेल्या आहेत.
एकनाथ शिंदे यांच्या दिल्ली दौऱ्यादरम्यान तटकरे आणि शिंदे यांची भेट झाली. रायगडच्या पालकमंत्री पदाचा तिढा दिल्लीमध्ये सुटल्याची चर्चा होती. दिल्ली दरबारी रायगडचा तह झाल्याचंही बोललं जात होतं. मात्र आता पुन्हा एकदा रायगडच्या पालकमंत्री पदावरून Mahayuti मध्ये वादाचा भडका उडालाय. तटकरे विरुद्ध गोगावले हा वाद शिगेला पोहोचलाय. येत्या काळात रायगडमध्ये Mahayuti मध्ये वाद थांबवणं वरिष्ठ नेत्यांची डोकेदुखी ठरण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे पालकमंत्री पदाची माळ कुणाच्या गळ्यात पडणार यावरूनही राजकीय समीकरणं ठरण्याची शक्यता आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.